तुला माहिती मला दोन पोरं एवढाले.
ते काय कुत्रीचे पिले आहेत का? एवढाले बोबल ना.
एवढाले.
हा.
आल्या बरोबर माझ्या पाठीमागे लागले, पप्पा आम्हाला यात्रेत जायचंय.
काय? बरोबर आहे.
आता मला खरं सांग, पोरांचा हट्ट कोणी पुरवायचा?
काय? ग्रामपंचायत.
मी आहे ना. बाप मी आहे पप्पा त्यांचा.
बापाने पुरवायचं. बापाने रे.
मग मस्तपैकी दोघांच्या दोन बोटा धरलं, यात्रेमध्ये गेलो, यात्रा फिरलो, घरी आलो.
झालं. गेला. फिरला. हा.
तुला चांगलं माहिती आहे, बरेच दिवस झाले मी घराच्या बाहेर होतो.
काय रे? हा, आता हे लय दिसतात तुंबलेला तुंबलेला.
थांबलेला मामला.
घरापासून लांब थांबलेला.
थांबलेला. त्या 10 वाजले पोरं झोपाना, 11 वाजले पोरं झोपाना, अरे 12 वाजले तरी पोरं झोपाना.
झोपानात. झोपानात. काय पोरं 12चे म्हणा.
टाकीन टोला एखादा.
झोपानात ना ते 12 वाजले तरी.
आणि त्याला असं डोकं फिरलं, असं वाटलं पोरला दोन दोन क्वाटरी बाजू झोपी घाला काय नू.
हा. वाजायचे होते ना मग.
झोपल्या. 1 वाजता पोरं झोपली गणेश.
झोपानात ना पोरं. ए, झोपले ना पोरं झोपले.
ए जशी पोरं झोपली तसं मी झोपलो.
झोपले. झोपायला गेलता घरी.
झोपायचं नाटक केलं.
नाटक केलं.
झोपल्यानंतर मला स्वप्न पडलं, बुवाला डायरेक्ट मला स्वर्गात घेऊन गेला.
काय? अरे स्वर्गात.
डायरेक्ट स्वर्गात.
अरे बापरे.
लोक मेल्यानंतर जातात, आम्ही अगोदर जाऊन आलो.
हा. पुण्य केलेलं पुण्य.
काय वरतीच गणेश स्वर्ग.
शेवटी स्वर्गच बाबा ते.
ए पाचवी पकवानानं नुसतं खायला होतं, पण आम्हाला कधी ना आलं पाण्यात.
ए, खायला खायला मजा. त्याला खाण्यात.
आम्ही वाचा वाचा खाल्लं.
हलकाटावानी.
तिकडे रंभा उर्वशी नाचायला लागली.
इंद्र दरबारी नाचे सुंदरी.
आणि तुला माहिती मला पहिल्यापासून तमाशाचा नाद.
कलाकार गडी, त्याला काय दम निघणार आहे का?
तिथं जाऊन बसलो.
हा?
बसल्यानंतर भानगड झाली.
काय रे?
मला आली संडासला.
त्या बाडदाबाड खाल्ले त्यात आली तुला हागायला.
त्याला मला स्वर्गात नेमकं संडासला जायचं कुणीकडं?
वर तर संडास बाथरूम नसते.
पळत पळत बुवापाशी गेलो.
गेला.
बुवाला म्हणा, बुवा मला संडासला जायचंय.
संडासला जाऊन यायचंय.
तो म्हणला किती नालायक आहे, याच्यामुळे तुला कुठे घेऊन जात नाही.
नालायक आहे. बरोबर आहे.
जा मला वावर मोकळायचे.
कुठेतरी जाऊन मोकळा होऊन ये म्हणला असं.
पळत पळत वावरात गेलो, संडासला बसलो.
बसला.
परत भानगड झाली.
काय?
पाणी कुठे नेलतं?
गडबडीत तो तसाच गेला, पाणी नाही नेलं.
परत पॅन्ट वरती धरली, बुवापाशी गेलो.
बर.
बुवाला म्हणलं, बुवा पाणीच नाही.
पाणीच नाही.
अरे म्हणला बावळाटा बांधावर गवत आहे म्हणला, गवत उपटून तुझा कार्यक्रम करून घे.
लवकर उठ. लवकर ये म्हणला असं ना.
पळत पळत बांधावर गेलो, गवत उपटायला लागलो, गवतच उपटाना.
गेला. लागला. स्वर्गातलं गवत ते.
दुसरा झटका मारला, गवतच उपटाना.
नाही झोपटणार.
डोकंच फिरलं.
येणारच.
गवताला दोन्ही हाताने असा पिळा दिला, बांधाला पाय लावला.
आडा मारला आडा. पाय लावला.
तिसरा झटका जसा मारला तसा बायकोने मला एका लातीत खाटाच्या खाली पाडला.
मारला. का रे का?
बायको मला काय म्हणती, पॅन्टीत हागला ते हागला, माझे उपटायला लागलाय
काय म्हणती? हागला. उपटा.
डोक्याची केस.
हा, त्या गवताला पिळा मारला होता तिने. बरोबर आहे, बरोबर आहे.
मग तुला काय वाटलं?
मला काय नाही वाटलं.
नाही ना?
नाही नाही, अजिबात नाही.
तुझं कसं काय झालंय?
माझं एकदम तुझ्या आशीर्वादाने चांगलं चाललंय.
बरं, असं असंच असं पाहिजे.
एकदम एकदम काही टेन्शन नाही.
बरं बरं बरं.
फक्त घरात दररोज भांडणं होते.
कोणाचे?
नवरा बायकोचे आणि दुसरं काय?
चालूचे संसार हे भांडणं होतात. पण भांडणं कशावर होतात?
भांडणं.
हा हा,
ती माझी बायको ना, दारू पिती, माझ्या चड्डीत मुतती.
उलट झालं, उलट झालं.
उलट.
तुम्ही चड्डीत मुततात, तुम्ही असं होता.
तेच काहीतरी होत असेल. हे तुला तर माहिती आहे, मला काबाड कष्ट करावं लागते. जेवढी माझी जमीन आहे.
शेती त्याच्याकडे शेती भरपूर आहे.
आहे का नाही? पहिल्या दिवशी गेलो वावरात, मस्त काम वगैरे केलं.
बर बर, थोडी.
मग येताना आलो पिऊन थोडीच पहिलं. मग काय कसा तरी घरापर्यंत आलो, मस्त जेवण बिवण झाले, बायकोनं आथरून टाकलं.
बर, हा, बर, अरे वा, हा, गाण्या हो, ए गाण्या, हा हा, अरे मी सुजाता नाही, मोठा सुजय आहे गाण्या.
बायकोला असं जवळ घेतलं, तिला म्हणलं सुजाता, अगं ये सुजाता,
तुला जिरायत बागायत काही कळतंय का नाही?
तू गप पडला, मला वाटलं हो दे मग.
नाही, काय नाही होऊन द्यायचं.
तिला म्हणलं, सुजाता, आज मी या 2 एकरात बटाटे लावणार.
हा. बर. शेवटी शेतकरी माणूस.
डोक्यात विचार काय?
वेगळाच विचार.
दुसऱ्या दिवशी गेलो, मस्त वावरात काम वगैरे केलं.
बर. हा.
परत नेहमीप्रमाणे येताना पिऊनच आलो.
बर.
घरी आलो, जेवण वगैरे झालं, बायकोने आथरून टाकलं.
हा. बर. हा.
परत बायकोला असं जवळ घेतलं.
टाकेन तुला लांबून बोल, लांबून लांबून.
आता काय नाही करीत, आता काय तुझी शपथ काय नाही करीत.
नाही ना, हा हा हा.
जवळ घेतलं, म्हणलं, सुजाता, आज मी 2 एकरात टमाटे लावणार.
बर. हा. बर. अरे वा.
शेवटी डोक्यात काय, आपलं घर त्याच्यावर चालतं का नाही?
विचार.
तिसऱ्या दिवशी गेलो, लयच काम झालं, पाणी बिणी सोडलं, वावरात लय मोठं काम झालं.
बरोबर आहे. हा. बर. बर.
येताना जास्तच पिऊन आलो.
बरोबर आहे.
कसा तरी घरापर्यंत आलो, जेवण वगैरे झाले, बायकोने आथरून टाकलं, बायकोला जवळ घेतलं, तिच्या तोंडाला असा हात फिरवला, म्हणलं, सुजाता, आज या 2 एकरात मी सोयाबीन लावणार.
हा. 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 बर. बर. अरे वा.
बायको फिरली माझ्याकडं आणि तडाल करून तोंडात मारली.
बर. तुझ्या?
मग नाही तर काय, म्हणते कशी, वा कष्ट करणार गडी, रोज शेतात जातो काम करतो, वावरात जातो काम करतो, बटाटे लावतो, टमाटे लावतो, सोयाबीन लावतो.
अरे. हा. बर. हा. हा.
आज जर माझ्या वावरात मुळा लावला नाही तर मी शेजाऱ्याकडून लावून घेईन.
बर. हा. शेजारी कोण गण्या?
हा?
अरे तुझा शेजारी मीच आहे ना.
मला वशी झाली.
पण गण्या, तुझं लग्न झालं नाही, तू नेमकं झोपला कुठं होता?
हा? तुझ्या बायकोपाशी.
माझ्या भाऊ आपल्या घरी जर गेला कमरात तर पाय काढे, तुला सांगतोय मी.
10 रुपये मी तिकडे जात होतो.
तुझ्या आईचा नाल आहे तुझ्या.
ए, ना तुला खरं वाटलं की गेली टिंगल.
टिंगल आहे त्याची मग टिंगल केल्या शिकून शिंगल बाजत नाही.
बरोबर आहे. अजिबात नाही.
आपल्या गावची यात्रा, आपल्या गावात तमाशा, आपण चौघ जण तुकार जमलो.
यात्रा, तमाशा, तू काय
आपल्या गावामध्ये दोन पोरं आहेत, गणेश महाडिक पुणेकर आणि कलाभूषण मास्टर रघुवीर खेडकर यांचे धाकटे चिरंजीव मोहित खेडकर.
हा खेडकर
त्यांच्या घरी जाऊन त्यांच्यासमोर हा विचार मांडून पुढे काय करेल.
चलायचं, चला.